कर्नाटकातून एक प्रकार समोर आलाय जो जाणून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल एका सरकारी रुग्णालयात एका मुलावर शस्त्रक्रिया केल्यानंतर एका पारिचारिकेने त्याच्या जखमेला टाके न घालता फेविक्विकनं चिटकावलाय जेव्हा मुलाच्या कुटुंबाने यावर प्रश्न विचारला तेव्हा नर्सने सांगितलं की ती वर्षानुवर्ष हे करतीये त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही मात्र आता त्या नर्सला निलंबित करण्यात आलंय मिळालेल्या माहितीनुसार चौदा जानेवारी रोजी एका कुटुंबाने त्यांचा सात वर्षाचा मुलगा गुरुकिशन अन्नप्पा होसमनी याला हवेरीच्या हनगल तालुक्यातील अडूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं तेव्हा ही घटना घडली मुलाच्या गालावर जखम होती आणि खोल जखमेतून खूप रक्तस्त्राव होत होता मुलाच्या जखमेवर टाके घालण्याऐवजी नर्सने फेविक्विकचा वापर केला मुलाच्या पालकांनी नर्सला याबद्दल विचारणा केली तेव्हा तिने सांगितलं की टाके मुलाच्या चेहऱ्यावर एक चिन्ह सोडतील यावेळी मुलाच्या कुटुंबाने नर्सचा व्हिडिओ बनवला व्हिडिओमध्ये नर्स पालकांना सांगते आहे की ती वर्षानुवर्ष हे करतीय आणि काळजी करण्यासारखं काही नाही कोणताही खुना टाळण्यासाठी फेविक्विकचा वापर करण्यात आला आहे यानंतर कुटुंबातील सदस्यांनी नर्स विरुद्ध तक्रार केली आणि अधिकाऱ्यांना व्हिडिओही दाखवला परिचारिकेवर कारवाई करण्यात आली आणि बुधवारी तिला निलंबित करण्यात आला राज्य सरकारच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बोलावलेल्या बैठकीत परिचारिकेला निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला आरोग्य आणि कुटुंब कल्याण सेवा आयुक्तांच्या कार्यालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की विक हा एक चिकटवता येत आहे ज्याचा वैद्यकीय वापर नियमानुसार परवानगी नाही या प्रकरणात मुलावर उपचार करण्यासाठी विक वापरणाऱ्यांवर स्टाफ नर्सला निलंबित करण्यात आला आहे आणि चौकशी सुरू आहे यापूर्वी परिचारिकेची बदली करण्यात आली होती ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये संताप निर्माण झाला होता तथापि आता नर्सला निलंबित करण्यात आलाय आणि मूल देखील निरोगी आहे